सोनपेठ तालुक्यातील दैनापूर तांडा येथील सायखेडा शिवारामध्ये चोर समजून चौघांना बेदम मारहाण करण्यात आली असून अकरा जणांविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. सोनपेठ तालुक्यातील दौनापूर तांडा येथे बटाईने केलेल्या शेतीतील उभ्या पिकांचं नुकसान करणाऱ्या रानडुकरांना हकलून लावण्यासाठी गेलेल्या चौघांना बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. वायर हातात देऊन फोटो दाखवत खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला असल्याचा आरोप संबंधिताने केला आहे. या घटनेनंतर गंगाखेड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, सोनपेठ पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन याबाबतची माहिती घेत कारवाई करणार असल्याचं सांगत गुन्हा दाखल केलाय. सायखेडा येथील दहा जणांनी एकत्रित येऊन चौघांनाही काठीने तसेच चप्पल, बूट आणि दगडाने जबर मारहाण केली आहे. या प्रकरणी देवानंद सतीश शिंदे यांच्या फिर्यादीवरून आरोपी अमोल कदम, नितीन नागवडे, हनुमान कदम, शुभम कदम, ऋषिकेश कदम, संतोष कदम, पृथ्वीराज कदम, अक्षय होरगुळे, साहेश्वर लोंढे, सुदर्शन कदम, गंगाधर कदम सर्व राहणार सायखेडा या अकरा जणांच्या विरोधात सोनपेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे हे करत आहेत.